गोदा गाव म्हणून आहे हे. पलीकडच्या बाजूला मला वाटतं चिपानेर, नाही पुढे चिपानेर आहे, तिथे पण घाट आहे. गोदागाव त्रिवेणी संगम आहे म्हणून मी हा फोटो काढला. ही गोमती आहे आणि जी पलीकडे आहे ती गंजाल आहे. ही गंजाल आहे गोमती. ही गोमती छोटी आहे, ती गंजाल जी आहे ना ती मोठी आहे खूप. इकडून सुद्धा तुम्हाला दिसू शकेल. ही गोमती आहे आणि ही इथे जी आहे ना ती गंजाल आहे. ते अशा दोन्ही नद्या जवळून जवळून वाहत येतात आणि समोरची आहे ती मैया आहे, मैयाला मिळतात. तर आम्ही त्या तिथून आलो, असं तिथून येऊन ते हे हे जे छोटं हे हे इथलं आहे ते हे पार केलं. पहिल्यांदा गंजाल नदी पार केली, ती मोठी आहे, म्हणजे रुंदी तिची खूप मोठी आहे, ती पार केली. नंतर हे इथून असं ते जे छोटे छोटे दिसतं ते पार केलं. नंतर हे, हे ते लाकडासारखं दिसतंय ते पार केलं. हे नंतर पार केलं आम्ही इथे. आधी हे हे पार केलं, त्याच्यानंतर हे केलं आणि त्याच्यानंतर ह्या जमिनीवर आल्यावर मग आम्हाला पुढे वर येत आलं, म्हणजे ह्या आश्रमात. हे आश्रम आहे ते हा वाडा आहे खरा, आतमध्ये खूप सुंदर वाडा आहे. आपल्याकडे जुने वाडे असतात ना, म्हणजे तो मराठीच लोकांचा असेल. तिथे त्यांनी एक दत्तांची मूर्ती ठेवली, ती आत्ताची आहे, म्हणजे त्या आधीचं नाही. इथे आहे ते शिवमंदिर आहे, आत्ता ते छोटंसं मंदिर करून ठेवलेलं आहे. आणि इथे भागवत चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे थांबलो होतो. आम्ही इथे थांबावंच लागणार होतं. गंगेसरी मठ म्हणून आहे.